येत्या काही दिवसात या राशींचं नशीब बदलणार आहे. भगवान विष्णू बारा राशींमधून या काही राशींवर खूप जास्त प्रसन्न आहेत. दोन हजार चोवीसमध्ये मे महिन्याच्या शेवटी एक एकादशी येते. या एकादशीनंतर या लोकांना ऐश्वर्य, वैभव आणि सौंदर्याचा ग्रह शुक्र आपले राशी परिवर्तन मेष राशीतून आपल्या स्वतःच्या वृषभ राशीमध्ये करेल, ज्यामुळे या राशी होतील धनाने मालामाल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं या राशींच्या जीवनात येईल अपार आनंद, ज्यामुळे या राशींना मिळेल मोठं यश. मित्रांनो, शुक्र ग्रह राशी परिवर्तन करून वृषभ राशीत गोचर करेल. धनसंपत्ती आणि सुख समृद्धीसाठी या एकादशीच्या दिवशी हे राशी परिवर्तन काही राशींसाठी खूप जास्त अनुकूल होईल. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या राशी ज्यांच्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे? तर आज या व्हिडिओमध्ये आपण त्याच भाग्यशाली राशींबद्दल बोलणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या काळात असणाऱ्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत त्या आपण बघूयात. तर सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे अर्थातच मेष रास. वृषभ राशीत शुक्राचा होणारा गोचर मेष राशीसाठी खूप जास्त शुभ फलदायी मानला जातोय. तुमच्या नात्यात नवीन नाती बनतील, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात चांगला लाभ मिळेल. मेष राशीवाल्यांना माता लक्ष्मीच्या कृपेनं समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. मेष राशीसाठी शुक्राचा गोचर लाभदायक ठरेल. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होईल. जबरदस्त धनयोगाचे शुभ संयोग तुमच्यासाठी यावेळी बनतायत. त्यासोबतच तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील, तसंच तुमचं आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला चारही बाजूंनी फायदा होणार आहे. बिझनेस करणाऱ्या लोकांना बिझनेसमध्ये अपार धन प्राप्त होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीशी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते, जसं की तुमचं प्रमोशन होऊ शकतं किंवा तुमची वेतनवृद्धी होऊ शकते. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तसंच जे काम तुम्ही या काळामध्ये करताय त्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. मेष राशीसाठी हा काळ अत्यंत लाभदायक असेल. धनलाभ सोबतच तरक्कीचे योग आहेत. वैवाहिक जीवन सुखी राहील. अविवाहितांसाठी विवाहाचे प्रस्ताव येतील. अचानक अडकलेले पैसे प्राप्त होतील. दुसरी भाग्यवान राशी आहे कर्क रास. कर्क राशीवाले वृषभ राशीत शुक्राचं गोचर तुमच्यासाठी फलदायी सिद्ध होऊ शकतं. कर्क राशीसाठी हा काळ चांगला राहणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळं तुम्हाला विदेश यात्रा करण्याची संधी मिळू शकते. सोबतच विदेशात जाऊन नोकरी किंवा शिकण्याची स्वप्न पाहत असाल तर ती स्वप्न या काळामध्ये पूर्ण होतील.
पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी शुक्राचं गोचर या करिअरमध्ये चांगले परिणाम देणारे मानले जात आहेत. वृश्चिक राशीवाल्यांना गुरुकृपेचे अद्भुत लाभ होतील. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. भौतिक सुखात वाढ होईल. तसंच तुमची थांबलेली सर्व कामं पूर्ण होतील. यावेळी तुम्हाला आकस्मिक धनाची प्राप्ती होईल. त्यासोबतच आरोग्याच्या समस्येतूनही तुम्ही मुक्त व्हाल. माता लक्ष्मीच्या कृपेनं या काळात वृश्चिक राशीवरती धनाचा वर्षाव होणार आहे. नोकरी प्राप्तीचे योग बनतायत. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग प्राप्त होणार आहेत, ज्यामुळं तुमची आर्थिक स्थिती चांगली सुधारणार आहे. पुढची राशी आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांच्या नोकरीत पदोन्नती होईल. व्यापारात अचानक धनलाभ होईल. तसंच आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्व अर्धवट आर्थिक कामं पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती आणि आनंदाचं वातावरण राहील. तसंच मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. उत्पन्नाचे नवनवीन स्रोत प्राप्त होतील. नोकरीत प्रमोशनचे योग बनतायत. भगवान विष्णूंच्या कृपेनं तुमची सर्व कामं सफल होतील. व्यवसायात अचानक धनलाभ होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पुढची आहे वृषभ रास. माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमची सर्व रखडलेली कामं सफलतापूर्वक पूर्ण होणार आहेत. सोबतच धन, नोकरी आणि व्यापारात खूप प्रगती होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं धनाशी संबंधित समस्या आहेत त्या दूर होतील. वर्षानुवर्ष रखडलेली कामं ती देखील पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग सापडतील. तर या काही राशी आहेत, या राशींमध्ये येणारा काळ जो आहे तो अत्यंत छान असणार आहे, सुखाचा असणार आहे.